हॅलो मित्रांनो, नमस्कार. कसे सगळे? मस्त मजेत. आज आम्ही आलोय शूटिंगला बाहेर आणि हे लोखंडी वस्ती आहे कटफळमधली. आणि इकडे बघा किती माळ रान आहे, असं पट्टांगण. आम्हाला इथं बैलाचा सीन घ्यायचा होता. तर हा आहे लोखंडे बाबू. तुझं नाव काय होता?
ओंकार सुनील लोखंडे.
ओंकार सुनील लोखंडे ह्याचा बैल आहे, गरीब आहे आणि मारत का नाही. तर आपल्याला सीन घ्यायचा आहे. ह्यांचा सीन आहे हा. सर सोडलाय बैल दा. ओके, बावड्याने स्क्रिप्ट लिहिलेली आहे. तर सागर रेडी आहे आणि पूजा पण आली.
ती काय म्हणते परत त्यात माझं टाकं फिकल.
टाका बिका.
शर्यतीत लय कमवून दिलं तुझ्या जीवावर तर आजपर्यंत असं तसं.
आता तिकडे शूटिंग चालू आहे. मी सावलेला येऊन बसलोय पूजापाशी. आमचा सीन नाही आहे आता, कारण ऊन एवढं लागतंय ना. त्याला किती हसायचंय बघ की शूट करताना. तक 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 किती हसतात पोरं. वाव, आपल्याला या ठिकाणी बघा पिकलेली पपई सापडली मित्रांनो. आणि दोन पपई आहेत तिथं, पण आपण तोडू शकत नाही. हा, पिकली पण आपण तोड तोड. हा, नका हो, नका तोडू सर, नको नको नको, त्यांनी ठेवले असं. ती दीदी रागाने बघते. नको नको तोडू, आंब्यासारखी दिसते पपई. पिकली गेला का? नको तोड, खवळत. तोडलीच का शेवटी अर्जुनने पपई? ए अर्जुन, ओके का? अलीकडे दोन तीन आहेत मग. गावरान काय माहिती. महात्मा गांधी होता का तुमच्या काळात? होता ना महात्मा गांधी? किती वेळा होता? शाळेत गेलता का? लक्षातच नाही वय. पूजा, सांग वय किती ह्यांचा?
कोणाचं?
आजीचा.
नाही मला माहित, सांगता येत.
तुला काय माहित असतं? हे माझी बायको आहे. बायको आहे.
कधी यायच्यात नाही ना.
ऐक, तुला मी जाग्यावर 100 रुपये देणार. मला फक्त जनगण म्हणून दाखवायचं पूर्ण.
कोण म्हणून दाखवते? मागे तीन पोर आहेत.
मी म्हणेन, मी म्हणेन. नायक जय हे भारत भाग्य विधाता.
हा.
जय हे.
<laughs> डायरेक्ट जय हे. ए हा, म्हण.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे.
<laughs> झालं. डायरेक्ट जय. मराठी शाळेत का इंग्लिश मीडियमला? मराठी. ए तू मराठी का इंग्लिश? डायरेक्ट जय हेच. ए, इकडे जनगण म्हणून दाखव.
इंग्लिश, अ, ते इंग्लिश आहे.
उद्या 26 जानेवारी.
यांना
जनगण म्हणायला लावलं. डायरेक्ट जय हे.
जानेवारीला जाऊन
डायरेक्ट जय, डायरेक्ट बिस्किट पुडा खाऊन.
बिस्किट.
सर, तुमचा सीन लागला का?
हे बघा, आता माझा शिनाय ती लावा ठेवली तर माझं बी नाव माक्या नाही हा.
तिकडं कुठं बघता, कॅमेरा इकडे.
पप्पू कशी गेलता का?
4:30 वाजल्यात आणि शूटिंग काय संपलं नाही, सगळ्यांना भुका लागल्या तर. आणि सकाळी येतानाच आम्ही सगळेजण जेवण करून आलो, त्याच्यामुळे डबा काय आम्ही आणणारच नव्हतो. पण आत्ताची अवस्था बघता सगळ्यांना भूक लागली या, तर डब्बा पुन्हा एकदा आईला करायला सांगितलं आहे. मस्तपैकी चिकन आणि भात असा मस्तपैकी मेजवानी सांगितली. हां, किसनला भूक लय लागली, सगळ्यांनाच भुका लागल्या. तर इथं दोन आपल्या आया माया आजी भगिनी माता बसलेल्या आहेत वाट बघत. हा दिवस तुमचा असाच जातो का बसण्यात?
काय करायचं मग?
काय कामच ना काय?
घरी काय दोघे जणी सासू ना.
होय.
तिलाच काम पुरत.
काय मग सुना संग भांडायचं, मग आपल्याकडे काम नाही म्हणल्या मोकार खुसपाट काढायचं आणि भांडायचं.
तेच मला ती अमोल कामच करून देत.
कामच करून देत नाही, होत नाही ना आपल्याकडनं म्हणून करून देत नाही.
नाही, आता दुखणं झालं ना म्हणजे.
सुना कशा चांगल्यात का तुमच्या?
ते तेवढी एकच आहे की ही.
ती सून चांगली का?
मग काय.
हा, चांगलीच म्हणावं लागेल, नाही तर खायची.
नाही नाही नाही, चांगली.
चांगलीच आहे. नाही नाही, चांगली चांगली, चेष्टा केली बरं का, नाही तर.
नाही, चांगलीच आहे.
आमचं काय चाललेलं असतंच आहे असं.
सून लेकीला काय करायचं अशी सून आहे.
अयो बघा, बघितलं काय, बघितलं का? शिक शिक.
म्हणायचंय काय तुम्हाला?
शिक जरा जरा, नवऱ्या प्रेम जरा करायचं, सासू प्रेम करायचं. या आम्हाला डोसाळती माघारी. काय सांगू हा?
काय म्हणलं ते?
लिकीला काय चुलीत घालायचं काय सून एवढी मा.
लेकीच्या मोठी आहे.
लिकीपेक्षा जास्त प्रेम करते, आईवाने जास्त सांभाळते. हा, आंघोळीच्या आधी साडी आणून ठेवते, पाणी तापवते गरम.
येळाच्या सात गोळ्या खायत, आता हीच आणून दिली गोळी.
हा, सात गोळ्या चालू आहेत का? म्हणजे गोळ्यावर आहे का तुम्ही?
गोळ्यावर गोळ्यावर.
गोळ्यावरच झाड आहे.
बसल्या जागी इथं गोळी आणून दिली, एखादी म्हणली असती घरी यावं ना होय.
मग काय, नाही, सोना चांगल्या आहेत तुमच्या. आम्हाला त्या दिवशी पोळी करून दिली की.
तेवढी एकच आहे, मला लई बी नाही, एकच आहे.
हा, नाही, चांगलं. चांगलं आहे. सून पण चांगले आणि पोऱ्या पण चांगल्या आहे तुमचा.
पोर ते पोर दोन्ही सारखे.
हा, तुमचे पण चांगलेच आहे. चांगलंच म्हणावं लागणार, नाही तर काय आपल्याला शिवाय आलाय.
तुम्ही का उगाच त्यांना काही पण बोलाय?
चांगलं विचारतोय का ना आजी आपला? त्याचं काय तवा?
संध्याकाळी त्यांच्या येऊन भांडायला पाहिजे.
नाही नाही, उलट चांगलं. हे आपल्या आईच्या आईसारखे, आजीसारखे कोंडीच्याच्या.
हा.
शिक जरा तू काहीतरी जरा.
काय करताय तुम्ही?
अहो, हे मला भांडती हे. अब तुम्हाला काय सांगू, हिचं हिचं भांडण, हिचं आता नखरा, तुम्हाला काय सांगू. अगं बाबा हो, अंधश्रद्धा दिसते गाड्या मग.
<laughs> वहिनी वहिनी हसल्या गपचूप, म्हणजे वहिनीला माहिती.
मी भांडती होय.
आमच्या घरातलं दुखणं आम्हालाच माहिती आहे. आता ही भांडते रोज सकाळ उठता बसता मला भांडते. आता इथं शूटिंगला आलं मग गप बसले.
बसा नका, घरी नाही भांडणार.
<laughs> माणसात भांडत नाही, खोलीत घालून भांडते.
खोलीत पण भांडणार नाही.
<laughs> लय हसा येतोय रे तुला.
ती लय भारी हसते.
चला, फायनली डबा आलाय. आप्पा घेऊन आलेत आता डब्बा. आप्पा कुठे गेला? तर चला आता जेवण करू थोडं थोडं. ओ दीपक सर, जेवायचं का नको? बुक नाही का? <laughs> चला लवकर. मकरंद सर, तुम्हाला बुक? चला की. ना ना मॅ मॅ धरा की.
आहेत.
ऍक्शन.
ते भाऊजींकडे द्या कॅमेरा.
गप.
अर्जुनकडे, अर्जुन धर.
ए, गप बस आहे. काय नाही, ती मामा पहिल्यापासून हसत आलं की तुला.
ही बी हसले की काय मुंडकं दाबताना हसले की वहिनी.
काय नाही. मुंडकं दाबताना हसतो
नाही, तिला पहिले हसले त्या.
आणि आले ना ताव धर म्हणलं रिटती बिटती का आता.
अरे होती की त्यांची दगड पकड.
पण ती वहिनी हसतात आणि ह्या वहिनी.
चांगलं चांगलं.
घेतलं होतं.
आणि स्टार्टिंगच हसत आलंय.
टाईट क्लोज घे.
धरतीला.
ए, वहिनी उठा की, काय बसला? उठा. ए, सांगा की पुन्हा.
त्या मध्येच पोरगं टाकलं.
बाळे बुबळे.
मास्टर मध्ये पोरगं नाही, डायरेक्ट मध्ये डायरेक्ट कडेवर पडलं. आता पिक्चर आहे का तीच काय कळलं, डायरेक्ट कडेवर पोरगं आहे.
पोरगी कसं आली?
पायापाशी आली, ऍक्शन म्हणलं की उचलून
अरे द्या वहिनींनाच मान्य झाली भोळी बाबडी. म्हणलं भोळी बाबडी हसू आवरलं ना वहिनी.
त्याच्यामुळे नाही आपलं शब्द चुकला.
फायनली मित्रांनो, शूटिंग संपले अँड आम्ही चाललो आहे आता घरी. चला घरी.